नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका शेतामध्ये उभे असून या शेतामध्ये बऱ्याचशा प्रमाणात करडू आहे. तर या करडूचा नायनाट कसा केला पाहिजे त्याविषयी आपण आजचं व्हिडिओच्या मा माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपली जमीन खूप खडकाळ जमीन असते, खूप बंजर जमीन असते, त्याच्यामध्येच हा करडू का जास्त येतो? कारण की या शेताची जी उत्पादक क्षमता आहे तो ती फार कमी झालेली असते. तर त्यामुळे काय होतं की बऱ्याचशा जे हलके शेतं आहेत, बरडे शेतं आहेत, खडकाळ शेतं आहेत, मुरुम आहे त्या शेतामध्ये, त्याच्यामध्ये काही कस राहिलेला नाही, त्याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून शेणखत नाही किंवा कुठला गाळ टाकलेला नाही, फक्त आपण त्याची मशागत करतो आणि ते शेत पेरून टाकतो. तर त्याच्यामध्ये बराचसा हा करडू या प्रमाणात येत राहतो शेतकरी मित्रांनो. तर हा करडू कसा आहे शेतकरी मित्रांनो, हे आता याला बी झालेलं आहे या करडूला. तर जेव्हा आपण मशागत करत राहतो सुरुवातीला, त्यावेळेसच याचं लहान असताना याला काढून टाकलं पाहिजे, म्हणजे हळूहळू कमी करता येईल. परंतु त्याच्यापेक्षाही एक चांगला इलाज कसा करायचा की या या शेताची उत्पादक क्षमता कशी वाढली पाहिजे, याचा कस कसा वाढला पाहिजे, त्यासाठी आपण हिरवळीचे खतं घेतले पाहिजे शेतकरी मित्रांनो. हिरवळीचे खते कोणते घेतले पाहिजे तर धेंचा किंवा बोरू. धेंचा पूर्ण एक एका एकरामध्ये चाळीस ते पन्नास किलो बियाणं पेरू पेरायचं आहे धेंच्याचं, आणि ते जवळपास अडीच तीन फुटाचं झाल्यानंतर त्याला त्याच जमिनीमध्ये गाडून द्यायचं आहे नागटीच्या नागटीच्या माध्यमातून. किंवा बोरू जर आपल्याला भेटला तर बोरूसुद्धा दाट पेरायचा आहे. जेवढा तुम्ही बोरू आणि धेंचा हे जेवढं दाट म्हणजे जास्त बियाणं टाकसाल तर याच्यामध्ये कसं होईल, या करडूला जागा राहणार नाही निघण्यासाठी, आणि जिथं कुठं निघेल त्याच्यात तिथं हा मरून जाईल आपोआप, कारण की तिथं हवा लागणार नाही त्याला, साऱ्या गोष्टीचा त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. त्याच्यामुळे आपण ह्या दोन गोष्टीचा हिरवळीचे खतं याचा उपयोग केला पाहिजे शेतकरी मित्रांनो. जेव्हा हे आपण करत राहाल एक दोन वर्ष, त्यानंतरच या करडूचा पूर्णपणे नायनाट आपल्या शेतामध्ये होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण ह्या दोन गोष्टीचा विचार करा शेतकरी मित्रांनो. आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण जर आपल्याला येत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पूर्णपणे मिळ मिळेल शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.